नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असा दुसा बैल मैदान पार पडत आहे वडूज रोड, मायणी फाटा या ठिकाणी. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये. दोन नंबरला बक्षीस असणार आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये. तीन नंबरला बक्षीस असणार आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये. मित्रांनो, या मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहे. या मैदानात लाईव्ह लॉट काढण्यात आले आहेत. त्यानुसार बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर यांच्या तेजा नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेत कलेढोण यांच्या नावाने गट क्रमांक पाच, तास क्रमांक तीन मधून एक चिठ्ठी निघाली. तर नक्कीच मित्रांनो, विठ्ठल नानांच्या तेजा आणि चित्तर हा घरचा साज या गटात पळताना पाहायला मिळेल. विठ्ठल नाना तसेच तेजा आणि चित्तरला गटासाठी या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी आताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन अपडेट.